Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. पुणे शहराचा मानाचा पहिला श्री कसबा गणपतीतर्फे विद्यार्थी दत्तक योजना दरवर्षी राबवण्यात येते. यंदाही श्री कसबा गणपती विद्यार्थी दत्तक योजना 2024 राबवण्यात आली असून 72 गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आलंय. श्री कसबा गणपती विद्यार्थी दत्तक योजना 2024 कार्यक्रम 9 जून 2024 रोजी रविवारी संपन्न झाला. या कार्यक्रमात श्री कसबा गणपती विद्यार्थी दत्तक योजनेत 72 गरजू विद्यार्थ्यांना फी आणि स्टेशनरीचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर निवेदिता एकबोटे, उपकार्यवाहक PES society Pune उपस्थित होता. या योजनेअंतर्गत उत्तम उपक्रम राबवत अनेक गरजू विद्यार्थ्यांना वर्षानुवर्षे योग्य ती मदत करत आहात असं सांगत डॉक्टर निवेदिता मॅडमनी देखील मदतीचा हात पुढे केला. मानाचा पहिला श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे यांनी पालकांना मार्गदर्शन केले. तसेच उपाध्यक्ष सूरज गाडवे, निलेश वकील, अनिल पानसे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. 72 विद्यार्थ्यांना फी आणि स्टेशनरी वाटप केले असून नंदादीप हायस्कूल पर्वती पायथा, विमलाबाई गरवारे, रमणबाग, मॉडर्न मराठी मीडियम, अहिल्यादेवी प्रशाला, महर्षी कर्वे प्रशाला युनिव्हर्सिटी शाखा, आपटे प्रशाला, दामले प्रशाला, रेणुका स्वरूप अशा 10 शाळा सहभागी झाल्या होत्या. अधिक माहितीसाठी संपर्क संजय गायकवाड, 9604764228. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.